बिहार सरकारने 2022 मध्ये जातीनिहाय सर्वेक्षण हाती घेतले होते, ज्यामध्ये इतर मागासवर्गीय आणि अत्यंत मागासवर्गीय यांची संख्या 63% असल्याचे समोर आले होते. त्याच धर्तीवर आता मराठ्यांनी देखील जातीनिहाय जनगणनेची मागणी केली आहे. बिहारप्रमाणे जातीनिहाय जनगणना करून ओबीसी कोट्यात वाढ करून मराठ्यांना टिकणारे आरक्षण द्यावे या मागणीसाठी सोमवारी parbhani जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. यावेळी मराठा समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
महत्त्वाची आणि एकमेव मागणी अशी आहे की बिहारनं ज्या पद्धतीनं तिथे जातनिहाय जनगणना केली आणि जातनिहाय जनगणनेच्या आधारावरती OBC, SC, ST या सर्वांची टक्केवारी तिथल्या वाढलेली आरक्षणाची आणि त्यातून त्याच पद्धतीनं महाराष्ट्रातही जर जनगणना झाली तर OBCची टक्केवारी वाढू शकते आणि त्या वाढलेल्या टक्केवारीमध्ये मराठा आरक्षणाचं जे तोडगा आहे त्यामधून निघू शकतो. मागच्या वेळेस जो कायदा केला होता महाराष्ट्र सरकारने मराठा आरक्षणासंदर्भात, तो कोर्टात न टिकण्याचं कारण एकमेव होतं की त्यांनी सांगितलं की एका समाजाचं फक्त सर्वेक्षण करून तुम्ही अशा पद्धतीनं कायदा करून आरक्षण देऊ शकत नाहीत. सर्व समाजाचं, महाराष्ट्राच्या प्रत्येक समाजाचं सर्वेक्षण जातनीय जनगणनेतून जर झालं तर त्यावरून जी काही 92 वर्षापूर्वीची आकडेवारी आहे ती आकडेवारी मागे सरून अद्ययावत माहिती भेटू शकते आणि त्या माध्यमातूनच कोर्टात टिकणारं आरक्षण हे मराठा समाजालाही मिळू शकतं आणि त्या बाबतीतच धनगर समाजाची जी मागणी आहे ती पण पूर्ण होऊ शकते.
ठळक घडामोडींसाठी deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.